वैष्णवाग्रणी अशा संत जनांच्या चरणी नतमस्तक होतो. प्रेममूर्ती श्री भगीरथजी महाराज काळे यांच्याद्वारा लिखित पै प्रेमळाची वार्ता या संत चरित्राचा संग्रह असलेल्या अशा या संकलन ग्रंथाचा हा प्रकाशन सोहळा आहे. खरं तर हा प्रकाशन सोहळा आहे, त्याच जोडीला अशा प्रकारच्या सोहळ्यांचं सतत प्रकाशन गरजेचं आहे. जो विचार सचिनजींनी आपल्यापर्यंत ठेवलेला आहे की आपण बोलणारे लिखाणात प्रवृत्त झालो पाहिजे आणि त्या लिखाणाला सर्वदूर पोहोचवलं पाहिजे, अशा अनेक जबाबदाऱ्या ही सभा संपताना आपल्या खांद्यावर येऊन पडलेल्या आहेत. मग अशी आदरणीय उद्धवजी महाराजांनी आम्हाला सांगितलं की आपल्याला सगळ्यांना कामाला लावलं छान. हा आडनाव प्रभावी विषय नाही. या सगळ्या सोहळ्यामध्ये मुख्य जे सूत्र आहे की महाराजांनी लिहिलेला ग्रंथ भगीरथजी महाराजांनी लिहावं असं फार आम्हाला सगळ्यांनाच एकूण वाटत होतं. त्याचं कारण असं आहे की शब्दांच्या किंवा अक्षरांच्या यथार्थ प्रागट्याची सिद्धी त्यांना त्यांच्या गुरुसेवेने दिली आहे. बोलणं आणि लिहिणं या दोन्हीसाठी दोन गोष्टी लागतात असं म्हटलं जातं. म्हणजे जेव्हा अक्षर प्रवासाला निघतात तेव्हा त्याच्या पुढे स्नेह असला पाहिजे, आणि जेव्हा शब्द अवतरायला तयार होतात तेव्हा त्याच्या आधी कृपा असली पाहिजे. या दोन गोष्टी ज्यांच्या लिखाणातून बोलण्यातून आपल्याला प्रत्ययाला येतील ते भगीरथजी महाराज काळे आहेत. पुढा स्नेह पाझरे मागा चालती अक्षरे, शब्द पाठी अवतरे कृपा आधी. आणि इतक्या उच्च वर्णन करणाऱ्यांनी निवडलेला विषय तितकाच किंबहुना त्याहूनही उच्च आहे संत चरित्र कथा. मला असं वाटतं की आज समाजामध्ये ज्या ज्या काही समस्या आहेत या सगळ्या समस्येंवरचं रामबाण औषध जर कोणतं असेल तर फक्त संत चरित्र हे एकच आहे. त्याचं कारण सगळ्या सिद्धांतांना एखाद्या दृष्टांताद्वारे जोपर्यंत मूर्तरूप येत नाही तोपर्यंत या दैवी सद्गुणांना जीवनात जगणं शक्य आहे यावर समाजाचा विश्वासच बसू शकत नाही. रसायनशास्त्र एक उदाहरण देतं, metals are solid, not metals are liquid. धातू हा स्थायुरूप असतो, पण उद्या जर कोणी म्हणालं की धातू हा द्रवरूप असतो तर शंकेची पाल मनात चुकचुकेल. तेव्हा सगळ्यांच्या पुढे फक्त पारा ठेवावा लागतो की धातू असून सुद्धा द्रवरूपता शक्य आहे हे पाऱ्याकडे पाहूनच कळेल, नाही ते विधान ऐकून पारा तरी चढेल.
तो पारा उतरवायला पाराच लागेल ना. तसं आज कलियुगामध्ये सांप्रत काळामध्ये लोक ज्या ज्या प्रकारची दुःख अनुभवत आहेत या सगळ्यातून बाहेर येण्याकरता जे एक दैवी, ज्याला आयडियल मोरल्स आपण म्हणतो, ती इतकी उंचीवर आहे की असं काही जगता येऊ शकतं यावर आजच्या लोकांचा विश्वास नाही. आणि माणसं असे हुंकार देतात, खोट्याचा जमाना आलाय, खऱ्याचं काहीच राहिलं नाही. या सगळ्याला पुन्हा हे सांगावं लागणार आहे की हा, हे जगण्यासाठी आहे, हे जगण्यासारखं आहे, हे जगता येणार आहे. आणि हे कळण्याकरता साधू चरित्र हा उत्तम दाखला आहे की बघा संत असे जगले, त्याचा हा परिणाम आला. आणि ह्या गोष्टी इतक्या वास्तविक आहेत. मगाशी आम्ही एक चर्चा केली, आदरणीय जयेश महाराज होते, की पंधरा आणि सोळा फेब्रुवारीच्या न्यूजपेपरमध्ये नेहमी खूप घाणेरड्या बातम्या येतात. याला कारण चौदा फेब्रुवारीला सण असतो मुंबईत. मला निरीक्षण एवढंच नोंदवायचं आहे, दरवर्षी व्हॅलेंटाईन डेचे ड्रॉबॅक समाज सो सण करतो. फक्त दोन हजार पंचवीस हा असा अपवाद ठरला की ज्या वर्षातल्या व्हॅलेंटाईन डे नंतर घाणेरड्या बातम्या पेपरात आल्या नाही, त्याला कारण चौदा फेब्रुवारीला छावा चित्रपट रिलीज झाला. सुधारणांच्या योजना आणून होत नाही, सुधारणेत योजना आणावी लागेल. सुधारणेतल्या योजनेला काय, त्याला पळसाची पानच पुसली जातात आणि वाटाण्याच्या अक्षदात लावल्या जातात. महाराज, मी पेपरात बातमी वाचली होती, कुर्डुवाडीत व्यसनमुक्ती अधिकाऱ्याचा अति दारू पिण्याने मृत्यू. वाचलेली बातमी आहे, बातमीतला वाचला नाही तो भाग वेगळा. त्यामुळे समाजाला आज जर समस्यामुक्त करायचं आहे तर त्याच्यासाठी एकच पर्याय आहे की संत चरित्र, आणि ती सुद्धा वेगवेगळ्या दृष्टिकोनातून, वेगवेगळ्या अंगाने. महाराजांना स्वतःची एक साधना दृष्टी आहे. त्याचं कारण त्यांच्या वयावर जाऊ नका किंवा वय पाहून काही अंदाज घ्यायलाही प-, पडू नका त्या प्रांतात. त्याचं कारण सद्गुरू जोग महाराजांच्या वारकरी शिक्षण संस्थेत चौदा चार वर्षाचं अध्ययन, स्वतःच्या घरी चार पिढ्यांची कीर्तन परंपरा, चार पिढ्यांची, खंडेराव महाराज महाराजांचे मूळ पुरुष जे कीर्तनकार होते, त्यानंतर सुदाम महाराज, त्यानंतर भगीरथ महाराज, ही एक स्वतंत्र परंपरा. त्यासोबतीला हिमालयामध्ये साधूंच्या समवेत अनेक महिनोन महिना केलेल्या पदयात्रा, ते आईस बल्ब सारखे आहेत, पटकन लक्षात येत नाहीत आणि व्यक्त होत नाहीत. बरं झालं या ग्रंथानेच वाट शोधून काढली की भगीरथ महाराजांचंही प्रकाशन आहे, त्यांच्या ग्रंथाचं नाही आहे. की एवढा अर्क बाहेर यायला आपण तर्क करू शकत नाही, एवढा सगळा मागे साधनेचा एक मोठा ठेवा आहे. आणि या सगळ्या सोहळ्याला या निमित्ताने ग्रंथ प्रकाशनाचं निमित्तही झालं. आणि मला आणखी दोन गोष्टी सांगाव्याशा वाटतात.
याचं प्रकाशन, या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान प्रेममूर्ती उद्धवजी महाराजांकडे आहे. नव्या आणि जुन्या सगळ्या पिढ्यांचा समन्वय म्हणजे उद्धवजी महाराज आहेत. त्यांच्याच भाषेत सांगायचं तर त्यांनी केलेल्याच तो कार्याचा आढावा ठरेल. काय केलं महाराजांनी त्यांच्या कार्यातून? नव्यांचा उर्मटपणा घालवला आणि जुन्यांचा कर्मटपणा घालवला. ते करून हे दृश्य उभं केलं. मला वाटतं त्यांना पाहिल्यानंतर जुने निश्चिंत होतील आणि नवे निवांत होतील. त्यामुळं ते इथं अध्यक्षस्थानी असणं अत्यंत गरजेचं होतं. दुसरी महत्वाची बाब, या ग्रंथाचं प्रकाशन प्रेममूर्ती डॉक्टर उद्धव जयवंत महाराज यांच्या हस्ते होणं हेही फार आवश्यक होतं. त्याचं कारण भगीरथजी महाराज हे निवृत्तीनाथ महाराजांचे फडकरी आहेत आणि संत माणकोजी महाराज हा निवृत्तीनाथ महाराजांचे अवतार आहे. त्याच्यामुळे निवृत्तीनाथ महाराजच या ग्रंथाच्या प्रकाशनासाठी आपला शुभ हस्त घेऊन आलेले आहेत आणि हा ग्रंथ उभा राहावा यामागे ज्यांचा मोठा हात आहे आमचे सचिन महाराज पवार, सगळ्यांनाच कामाला लावण्याचं काम त्यांनी हाती घेतलंय आणि अनेकांना लिखाणाची प्रेरणा. मी तर मगाशी म्हणालो की ग्रंथ नेमका कोणी कोणाचा छापायला घेतला हेच कळत नाही. साधारण दररोज दहा फोन त्यांचे आमच्यापर्यंत पोहोचत होते. दहा दहा फोन करायचे म्हणून त्यांना सचिन दादा म्हणत असावेत. असा अत्यंत अट्टाहास आणि या सगळ्यातून झालेली योजना. आपण सर्व आज भाग्यवान आहोत की एका दिव्य ग्रंथाला आपण हातात धारण करणार आहोत. हातात ग्रंथ धारण केला की तो विचार मनात धारण होईल आणि मनाच्या मार्गाने तो जीवनात आचरणाच्या रूपाने त्याची धारणा होईल. हा ग्रंथ सगळ्यांच्या कल्याणाचा कारण ठरणार आहे, म्हणून तो वाचण्याची आपल्याला प्रेरणा मिळो ही माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो. आणि असं म्हणतात, जर हिरा असेल तर त्याला कोंदण सोन्याचं लागतं. इतका सुंदर कार्यक्रम करायचा असेल तर तो विठ्ठल बाबांच्या मठात श्रीनिवास महाराजांच्या भूमीतच झाला पाहिजे. तेव्हा या सगळ्या सुयोगाला आम्हाला साक्षीदार होता आलं, हा आनंद हृदयस्थ करतो. आणि फार बोललो नाही असं मला वाटत असलं तरी मी फार बोललोय म्हणून थांबतो. रामकृष्ण हरी.